रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती निवासी अनिवासी आश्रमशाळा निंबर्गी येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपस्थित सर्व महिला पालकांच्या हस्ते सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ व त्यागमूर्ती रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना राठोड यांनी केले, तर महिला दिनाविषयी मनोगत सुरेखा वाघमारे यांनी व्यक्त केले. मुख्याध्यापिका प्रतिभा जाधव यांनी महिला दिनानिमित्त बोलताना महिला पालकांचे कौतुक करून मुलींच्या शिक्षणावर भर देण्याचे आवाहन केले. महिला दिनानिमित्त शाळेत विविध स्पर्धा राबवून महिला पालकांसाठी खास बक्षीस देण्याचे आयोजन केले होते. भव्य उखाणे स्पर्धा, फुगा फुगवणे, बिस्किट खाणे, फुगे फोडणे, बकेटमध्ये बॉल टाकणे, संगीत खुर्ची अशा विविध खेळांमध्ये सहभाग घेऊन सर्व माता पालकांनी भरपूर आनंद लुटला. माता पालक ज्योती ख्याडे यांनी महिला दिनाचे मनोगत व्यक्त करत असताना शाळेचे व शाळेतील सर्व शिक्षकांचे भावूक होऊन कौतुक केले व आपल्या पाल्यांमधील झालेल्या बदलांबाबत शाळेचे आभार मानले.
नमस्कार, माझं नाव ज्योती शिवप्पा काडे. मी निंबर्गी गावात I C R P म्हणून काम करते. सगळे म्हणतात की आईमुळं प्रगती होत आहे लेकरांचं. मग मला नाही वाटत, मी कन्नड शिकले, माझ्या मुलीमुळं माझं प्रगती झालंय, मला आज असं वाटतं. मग आज सगळं इथं खूप छान प्रत्येक मॅडमनी, टीचरनी आठ मार्चमुळं मला माझं बालपण, माझं शाळा मला खूप आठवलं. आणि तुमचं मी आठ मार्च दिवशी हे जागृती महिला दिनाचं मी खूप तुम्हाला शुभेच्छा देते. तुमचं शाळेचं प्रत्येक गावात, नाना कोपऱ्यात तुमचं शाळेचं नाव रमाबाई आंबेडकर असं पोहोचू दे. जेवढे विद्यार्थी येतात पुढच्या वर्षी हे जे दुप्पटीनं वाढू दे. आणि मी तुमचं सगळं मनापासून मी आभारी आहे, आम्हाला इथं बोलवलं तुम्ही. आणि खूप अ, प्रत्येक गेम पण छान होते, नाश्ता छान आहे, तुम्ही पण खूप छान आहात. नमस्कार.
सर्व विजेत्या स्पर्धकांना व सहभागी माता पालकांना बक्षीस वितरण करण्यात आले. माता पालकांना अल्पोपहार व चहापान करून कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.